नमस्कार, मी वैद्य अपर्णा प्रसाद देशपांडे, टिळकवाडी, नाशिक. आपल्या भारतीय संस्कृतीत सगळ्या हितकर म्हणजे चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यातलीच एक म्हणजे पान किंवा तांबूल, ज्याला आपण विडा असं सुद्धा म्हणतो. नागवेलीचे हे पान अत्यंत शुभ मानले जाते व मंगलप्रसंगी त्याला विशिष्ट स्थान आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार केला तर दिनचर्येमध्ये अर्थात नित्य आचरणात आणणाऱ्या गोष्टींमध्ये तांबूल सेवनाचा उल्लेख आला आहे. औषधे गुणयुक्त असे हे पान तिखट, कडू, तुरट रसाचे, मधुर पाकाचे, उष्ण गुणयुक्त असे आहे. ह्याचा शरीरावर उपयोग कसा होतो तर वातकफ शामक, कृमींना नष्ट करणारा, पचनशक्ती म्हणजेच भूक वाढवणारा, पाचक, तसंच शुक्रवर्धक, दुःख कमी करणारा, शरीर व मनाला हितकारक असे अनेक गुण ह्याचे वर्णन केले आहे. गोडाचं जेवण झाल्यानंतर आपण सगळेच पानाचं सेवन करतो. ह्यामध्ये एकूण साधारणतः तेरा घटक द्रव्य असतात, जसं की चुना, कात, बडीशोप, ज्येष्ठमध, जायफळ, धणाडाळ, लवंग, कापूर, ओवा, सुकं खोबरं, सुपारी, वेलची आणि केशर. असे हे तयार केलेले पान प्रमाणात सगळ्या गोष्टी घातल्यास दीपन पाचन म्हणजेच पचनास सहाय्यक, जड जेवण झाल्यामुळे हृदयावर आलेला भार हलका करणारे, सर्व स्राव सुयोग्य प्रमाणात स्रवून वायूचे गमन सुरळीत करणारे, पित्त कमी करणारे, थोडक्यात म्हणजे त्रिदोषघ्न असे असते. ह्यातील सगळेच घटक द्रव्य हे विशिष्ट गुणयुक्त असतात. जसं की चुन्यामध्ये कॅल्शियम असतं, क्वाथ किंवा खदीर याच्यामध्ये कफघ्न, बडीशोप ही दीपन पाचन, ज्येष्ठमध हे कंठ्य रसायन, जायफळ हे शुक्रवर्धक, धणाडाळ ही सौम्य गुणयुक्त पाचक, लवंग ही कफपित्तघ्न, कापूर हा कृमिघ्न कफघ्न, ओवा ही उष्ण पाचक, सुकखोबरं बल्य, सुपारी मादक, वेलची कफघ्न, केशर हे रसरक्तवर्धक असते. आता बघूयात पानाचे ह्या व्यतिरिक्त औषधी गुण काय आहेत ते. तोंडामध्ये ह्यामुळे मुखशुष्कता म्हणजे ड्रायनेस ऑफ माउथ असल्यास ओवा आणि ज्येष्ठमध यासह, मुखपाक म्हणजेच माउथ अल्सर असता गोघृतासह, मुखदुर्गंधी किंवा पायोरिया असता कमी प्रमाणात भीमसेनी कापुरासह पानाचे सेवन केल्यास लक्षणे कमी होताना दिसतात. तसेच पानामुळे पचनशक्तीही सुधारते. आम्लपित्त, गॅसेस होणे, भूक कमी लागणे ह्यात युक्तिपूर्वक पानाचे सेवन केल्यास वरील तक्रारी नक्कीच कमी होतात. पानाच्या सेवनाने मेटाबॉलिक रेट म्हणजे चयापचय दर वाढतो व एकूणच पचन सुधारते. काही आयुर्वेदिक औषधांमध्ये नागवेलीच्या पानाचा रस घालून गोळ्या बनवल्या जातात. या पित्तदुष्टीमध्ये, पित्तवृद्धीमध्ये खूप उत्तम काम करतात. जुनाट खोकल्यामध्ये लवंग वेलदोड्यासह, दमा किंवा अस्थमा यामध्ये मधासह पानाच्या सेवनाने लाभ होताना दिसतो. तसेच पानाचे सेवन हे शुक्रवर्धक असून त्यामुळे प्रजनन क्षमता वाढते. तसेच ह्यातील सुगंधी द्रव्यांनी मानसिक ताण म्हणजे स्ट्रेस कमी होतो.
आधुनिकानुसार पानामध्ये व्होलाटाईल ऑइल असून यातील युजेनॉल, चॅविकॉल याच्यामुळे वेदना कमी होणे, तसेच मज्जातंतू सौम्य प्रमाणात उत्तेजित होणे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये अँटीसेप्टिक, अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, ब्रॉन्कोडायलेटर असेही गुण असतात. पानाचे इतर गुण सांगायचे झाल्यास मुखरोगामध्ये सिद्ध जलाने गार्गल्स म्हणजेच गुळण्या करणे, गरम करून गळू झाल्यास त्यावर विड्याचे पान बांधणे, ज्याच्यामुळे पचन होऊन तो स्राव गळवाचा बाहेर पडतो. पिंपल्स किंवा मुखदूषिकांमध्ये पानाच्या रसाने चेहरा धुणे, स्किन बर्न किंवा दग्धव्रणावर पानाची पेस्ट लावून नंतर मध लावल्यास दाह कमी होतो व डागही पडत नाही. आता पान कसे व कोणी खाऊ नये? तर मधुमेहामध्ये पान सतत दीर्घकाळ तसेच गुलकंद चेरी घालून खाऊ नये. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी किंवा चक्कर येत असताना खाऊ नये. तंबाखू किंवा जर्दा घालून पानाचे सेवन करू नये. धन्यवाद.